नमस्कार ताईंनो, आज मी भोपळ्याची भाजी करणार आहे. तर भोपळ्याची भाजी तुम्ही कोणत्या प्रकारे करता ते कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यासाठी मी अर्धा किलो भोपळा घेतला आहे, स्वच्छ धुवून कट करून घेते. एकच प्रकारे भाजी खाऊन खाऊन आपण कंटाळून जातो, त्यासाठी मी आज भोपळ्याची भाजी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. भोपळा कट करून झाला, आता मी कढई ठेवली आहे गॅसवर. एक पळी तेल, तेल गरम झालं, मोहरी मोहरी तड तडली, जिरे टाकून घेतलं, कढीपत्ता, लसूण मी असा खलबत्त्यात कुटून घेतला आहे, याची चव अप्रतिम लागते. आलं मिक्स करून घेतलं आणि आता मी त्याच्यात एक चमचा लाल चटणी टाकणार आहे. मिक्स करून घेणार आणि आता आपले ते भोपळ्याचे काप एकत्र करून घेते. पाहू शकता तुम्ही किती लाल दिसते आपली भाजी. पाव चमचा हळद मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठ आणि भाजी शिजण्यासाठी मी त्याच्यात दोन तीन चमचे पाणी टाकणार आहे. मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत. मंद गॅसच्या मंद गॅसवर मी हे शिजवून घेते. तर साधारण तीन मिनिटांनी मी पाहते भाजी आपली पन्नास टक्के शिजली, पण थोडी हलवून घेतलं, कोथिंबीर टाकून घेतली. परत मी एक वाफ काढणार आहे की भाजी आपली शिजलेली नाही. परत झाकून परत तीन मिनटं वाफ काढून घेतली आणि आता आपली भाजी तयार आहे. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.